हे फक्त सूचना द्या अशी विनंती शासनानं आणलं त्यावर धन्यवाद आज वाचन संस्था कमी झाली आहे कमी झाली असताना सुद्धा आमच्या खेडपाठच्या संस्थांनी गेली पन्नास वर्ष ही ग्रंथालय चालवली शासना काय त्याला पेमेंट देत नाही ग्रंथपालाला अन्न देते मागच्या अधिवेशनमध्ये मी मांडला होता विषय दादांच्या पुढे मांडला होता किंवा त्या ग्रंथपालाला दे। अनुदान देण्यापेक्षा त्याला पेमेंट द्या ग्रंथालयाला अनुदान द्या पण त्याला पेमेंट द्या दादा म्हणत होते की दिल्ली गव्हर्नमेंटकडं आपल्याला काहीतरी मदत येते ती काही मदत येते कितपत येते बघूया आणि मग पुढचं बघूया आज बागा आम्ही लहान असताना बघत होतो महिन्याला आठ आणि त्यांना फी देत होतो पुस्तक होतो वाचत होते आम्ही आणत होतो मोठी माणसं होती सगळे विद्यार्थी आणत होते पण आज ती संपलेलं आहे फी द्यायचं बाजूलाच पण ग्रंथालय कुठून लिहिलेलं पुस्तक आणायचं त्या ग्रंथपालाला पाच पाच शेल्पा ते घाला लागतात अशा अवस्थेत ग्रंथालय चाललेले आहेत तेव्हा तुछु। तो ग्रंथालय चांगली चालावी आणि त्यांना काय तर चांगली अवस्था यावी म्हणून मागं दादानी बोलले होते त्यानं त्यांना पेमेंट द्यावं ग्रंथपालाला काय ना काय पेमेंट द्यावा ग्रंथालय अनुदान मिळावं पण त्याला पेमेंट द्यावं आणि पेमेंट म्हणून त्यांना उत्साहानं ग्रंथपाल चा ग्रंथालय चालवावं मुलांची माणसाची कशी सेवा होईल पुस्तकं मुलांच्या कशी जातील आणि वाचन कशी वाढेल ही बघावं अशी माहिती धन्यवाद दादा साहेब सगळ्यांनी सविस्तर बोललेले आपल्याकडे एम पी आप एस सी आणि युपीएससी च्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात विद्या विद्यार्थी आता अभ्यास आहेत आणि काही लोक फी घेतात दोनशे रुपये शंभर रुपये पाचशे रुपये तुम्हाला एक फार मोठं आता ह्या माध्यमातून एक संधी आलेली आहे जिथे तालुका स्तर असेल किंवा प्रमुख मोठं गाव असेल बाजारपेठ तिथे जर आपण अशा प्रकारची ग्रंथालयाच्या माध्यमातून एम पी एस सी यू पी एस सीच्या विद्यार्थी गरीब विद्यार्थ्यांना तिथल्या तिथं जवळच जर व्यवस्था केली खात बाबून त्याचा अहवाल घ्या आणि ते जर केलं तर महाराष्ट्रातले चांगले विद्यार्थी या केंद्रात आणि राज्यामध्ये सिलेक्ट होतील तेवढा एक गांभीर्याने विचार करावा